नाही, निश्चितपणे मी कालच एक चांगला प्रश्न आहे. आता मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणाच्या माध्यमातून ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, जिल्हा परिषद शाळा असेल, या प्रत्येक ठिकाणी पीएससी युवा प्रशिक्षणाच्या माध्यमातून दहा हजार रुपये पर मंथ अशा पद्धतीने सहा महिन्याची त्यांना ऑर्डर दिली जाते. येणाऱ्या काळामध्ये कदाचित त्यालाच, ज्याला सहा महिन्याची ऑर्डर दिली जाईल त्यालाच परमनंट होण्याची सुद्धा शक्यता आहे, किंवा ते जर का अनुभवाचं सर्टिफिकेट आपल्याकडे असेल तर त्याला इतर ठिकाणी त्याचा प्रायोरिटीवर बेनिफिट होणार आहे. म्हणून मी आता काल थोडंसं बीडीओ बरोबर आमची चर्चा होती, मीटिंग होती, त्या मीटिंगमध्ये हा विषय दोघेही बीडीओंना मी सूचना केलेल्या आहे की इथे कोणताही लोकप्रतिनिधी किंवा कोणाचाही वशिला न घेता, कारण एका जागेसाठी किमान दहा दहा वीस वीस अर्ज येत आहे, ते अर्ज स्वीकारून ज्याला खरंच टॉप प्रायोरिटीचा असेल, ज्याचं शिक्षण उच्च असेल, तो सगळ्यात चांगला शिक्षित असेल, त्याला आपण ऑर्डर द्यावी. इथे कोणाचाही आमदार, खासदार, मंत्री कोणाचाही वशिला या ठिकाणी चालणार नाही. जी काही ऑनलाईन प्रणाली होती त्याच्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांना माहीत पडलेलं नव्हतं, म्हणून ऑफलाईन पण अर्ज आपण स्वीकारावे अशा पद्धतीचे आदेश आपण कालच दोघही तालुक्याच्या बीडीओंना दिलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांना योग्य पद्धतीने न्याय मिळेल. मी सगळ्या शिक्षित विद्यार्थ्यांना आपल्या माध्यमातून आवाहन करतो की आपण ऑफलाईन का असेना आपण अर्ज करावेत, जो टॉप मेरिटचा असेल त्याला या ठिकाणी त्याचा बेनिफिट होईल अशा पद्धतीचं आवाहन मी आपल्या माध्यमातून करतो.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.